हाय, तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की आपण बिना पिको मशीनच्या साध्या मशीनच जे आहे ना, तर साडीला पिको कसा करायचा, तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या बऱ्याच जणांना काय होतं, बाहेर जाण्यास होत नाही किंवा मग आपल्याकडे तेवढा टाईम नसतो, तर आपण घरीच बनवू शकतो, पिको करू शकतो किंवा आपण हे 5 रुपयाला पिको करून देऊ शकतो बाहेरचे जर कस्टमर आले तुमच्याकडं आणि तुमच्याकडे पिकोची मशीन अवेलेबल नसेल तर. मी तर घरीच पिको साध्या मशीनच करते. तर मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे तुम्हाला फोल्ड करून घ्यायचं आहे. एकदम बारीक टिप मारायची आणि एक टिप मारल्याच्यानंतर अजून एक त्याच्यावर डबल फोल्ड करून टिप मारायची. आणि तुम्हाला मी पुढं दाखवणारसुद्धा आहे की कशा प्रकारे आपलं पिको जे आहे ते तयार होतो आणि एकदम परफेक्टली दिसतो, अजिबात असं टिप मारल्यासारखं दिसत नाही. तर तुम्हाला असं आश्चर्य वाटेल की इतका छान असा आपला पिक्को तयार होतो. इथे बघू शकता, अजिबात वाटत नाही आहे की टिप मारलेली आहे किंवा मग खूप मोठा फोल्ड केलेला नाही आहे. एकदम छान अशी टापटीप छोटीशी नाजूकशी अशी शिलाई मारून घेतलेली आहे. बघू शकता, मी सर्व पदराला मारून घेतली आहे आणि हा नेसता पदर आहे, त्यामुळे थोडीशी बारीक मोठी झाली तरी चालते, पण तरीसुद्धा बघू शकता तुम्ही फिनिशिंग वगैरे किती एकदम मस्त आलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली. आणि अगदी थोडंसं माझं इथं खरचटल्यासारखं झालं होतं, तर मी त्यालासुद्धा टिप मारून घेत आहे. आणि ही पिको करण्याची ना एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्यावर डिटेल्समध्ये एक छोटासा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ कशाचा हवा आहे तो सुद्धा मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चला मग आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहील आणि तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. आणि आता शिवसुद्धा तुम्हाला बाय करत आहे. तर चला मग आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर thank you for watching.